पुण्याहून साताऱ्याकडे ज्या रस्त्याने आपण जातो किंवा साताऱ्याहून पुण्याकडे येतो त्या रस्त्याच्या पुण्याहून 55व्या किंवा साताऱ्याहून 14व्या मैलाजवळ वाईवरून येणारा किंवा वाईला जाणारा म्हणा हवं तर रस्ता पुणे सातारा रस्त्याला येऊन मिळतो. या तिठ्याजवळ ओसाडवाडी नावाचं लहानसं गाव आहे. गावाच्या जवळून बाल्यावस्थेतील कृष्णा नदी कधी वाहत असते, कधी झिरपत असते, तर कधी नुसतीच असते. नदीच्या काठी एक मोठं देवालय आहे. देवालयाच्या भोवती भिंत होती, ती आता पडत चालली आहे. या भव्य आवारात अनेक लहान लहान देवळं आहेत. साधारण 100 वर्षापूर्वीचं कथानक लाभलेला विख्यात विनोदी लेखक चि. वी. जोशी यांचा विनोदासोबतच सुरस आणि चमत्कारिक कथांनी युक्त असा वाचनीय कथासंग्रह Osadwadiche Dev. या कथासंग्रहाची शीर्षक कथा Osadwadiche Dev. या काल्पनिक कथेत उल्लेख केलेल्या ओसाडवाडीत मी आत्ता आहे आणि तेही कथेतील नवलाई देवीच्या मंदिरात. एखादं पुस्तक, एखादी कथा आपल्याला खूप आवडते. आपल्याला ठाऊक असतं हे कथानक काल्पनिक आहे, तरीही चिवींनी या ओसाडवाडीचं इतकं अचूक वर्णन केलं की वाटलं पाहूया शोधून, सापडली ओसाडवाडी तर. गुगल मॅप आणि निरीक्षणाच्या माध्यमातून शोधून काढली एकदाची ओसाडवाडी. आणि काल्पनिक कथेतील एखादं पात्र, एखादं ठिकाण प्रत्यक्षात सापडण्याचा जो अवर्णनीय आनंद असतो तोच मी सध्या अनुभवत आहे. ओसाडवाडीतील देवांच्या सर्व कथा कथेतील लेखकाला 100 वर्षापूर्वी ज्या अंतोबा गुरव यांनी सांगितल्या त्याच अंतोबा गुरवांचे वंशज अरुण शेंडे गुरव यांच्यासोबत मी बऱ्याच गप्पा मारल्या. त्यांच्या बोलण्यातून समजले, ही जी आत्ता नवलाई देवीची मूर्ती दिसते ती नवी आणि जीर्णोद्धार झालेली आहे. जुनी मूर्ती काही वर्ष गाभाऱ्याच्या बाहेर अरुण काका बसलेत त्याच कठाड्यावर ठेवली होती. नंतर तिचं धरणात विसर्जन केलं गेलं. मी अरुण काकांना विचारलं, जुनी मूर्ती खरंच तोंडात बोट घातलेली होती का? कारण एका कथेत तसं वर्णन आहे. परंतु काकांनी सांगितलं, तोंडात तर देवीचं बोट नव्हतं, पण एक हात असा वर होता. कथेत वर्णन केलेली नवलाई देवी, महादेवासमोरचा नंदी आणि ओसाडेश्वर महादेव, विष्णुलक्ष्मीचं मंदिर, गणपतीचं मंदिर, त्याचा तो उंदीर, हे सर्व प्रत्यक्ष पाहून खूप छान वाटलं. पण खरी गंमत आली ती कथेत वर्णन केलेल्या आणि प्रत्यक्षातही अगदी तसाच भेटलेल्या मारुतीरायाने. मुख्य मंदिरासमोर भिंती आवाराच्या बाहेर हे हनुमंताचे मंदिर आहे. कथेत म्हटलंय, देवीच्या देवळाशी समांतर मारुतीचं देऊळ आहे. हा मारुती इतर ठिकाणच्या हनुमंताप्रमाणे शेंद्राच्या लेपाखाली निराकार दिसणारा पाषाण नसून अत्यंत रेखीव आणि बांधेसूद तालीमबाज आहे. त्याच्या अंगावर शेंद्राचे थर अगदी बेताचे घालण्यात येतात. या मारुतीच्या एका हातात गदा आहे आणि दुसऱ्यात द्रोणगिरी नसून तो हात मोकळाच ठेवलेला आहे. कथासंग्रहातील दुसऱ्या कथेत चामडोजी चर्मकार, काशीनाथ कासार, शिवराम शिंपी, नाना न्हावी आणि करीमभाई चष्मेवाला यांना ज्या पिंपळाच्या पारावरून प्रत्यक्ष स्वर्गात व्यापारधंदा करण्यासाठी ओसाडवाडीतील विष्णूसमोरच्या गरुडाने नेले होते, त्याच पिंपळाच्या पारावर मी सध्या बसलोय. कृष्णेच्या काठी नवलाई देवी आणि ओसाडेश्वर महादेवाच्या उजव्या अंगास हा भव्य पार आहे. मित्रांनो, हलकं फुलकं आणि रम्य असं काही वाचायचं असल्यास एकदा जरूर Osadwadiche Dev हे चि. वी. जोशी यांचं पुस्तक वाचा. आणि या कथांची रुचकर चव आणखी वाढवायची झाल्यास स्टोरीटेल या ॲपवर हे पुस्तक प्रत्यक्ष दिलीप प्रभावळकर यांच्या आवाजात उपलब्ध आहे. <laughs> जाता जाता आणखी एक, कथेत वर्णन केलेल्या ओसाडवाडीचं प्रत्यक्ष नाव चिंधवली आहे आणि चिंधवली हे छोटं, टुमदार आणि हिरवंकंच गाव आहे. ओसाड नाही बरं का.